तुमच्या मनात असा प्रश्न असेल की पीसीओएस म्हणजे बेसिकली स्त्रीबीज निर्मितीमधील दोष. साहजिकच कुणालाही वाटू शकेल की म्हणजे मग फक्त एवढंच करेक्शन केलं की प्रेग्नन्सी राहू शकते सहजासहजी. जर फक्त स्त्रीबीज निर्मितीमध्ये दोष असेल तर बहुतांशी लोकांना त्याचं करेक्शन केल्यावर प्रेग्नन्सी राहते. पण आपण हे विसरायला नको की स्त्रीबीज निर्मितीमधील दोषाबरोबरच इतर दोष पण असू शकतात. म्हणजे काय की पुरुषांमध्ये दोष असू शकतो किंवा ट्यूब्स ब्लॉक असू शकतात. आणि हे जरी दोन दोष असले, आपल्याला पुढच्या म्हणजे ॲडव्हान्स ट्रीटमेंटची गरज असेल किंवा कधी कधी हे स्त्रीबीज निर्मितीतील दोष करेक्ट केले तरी प्रेग्नन्सी राहत नाही आणि मग आपल्यावर ॲडव्हान्स ट्रीटमेंट करण्याची वेळ येते किंवा गरज लागू शकते. उदाहरणार्थ I V F किंवा I you I या दोन गोष्टी पीसीओएस असल्या तरी लागण्याची शक्यता असते.